नमस्कार. डायबिटीस मुक्त भारत, रोग मुक्त भारत व व्यसन मुक्त भारत या अभियानांतर्गत रिचवे सोल्युशन्सच्या माध्यमातून मातोश्री लॉन्स येथे आपण हेल्थचा जो स्टॉल आहे तो लावलेला आहे. तर आज बघायला गेलं तर 10 कुटुंबाचा जर सर्वे केला तर त्यातले 5 कुटुंब असे भेटतात की त्यांना डायबिटीस असतो. जर घरातील एक व्यक्ती जर व्यसन करत असेल तर संपूर्ण कुटुंब हे एका व्यक्तीमुळे त्रस्त असतं. आणि असे भरपूर असे काही आजार आहेत, त्या सर्व आजारांचं सोल्युशन आज आपल्याला रिचवे सोल्युशनच्या माध्यमातून इथं भेटत आहे. तर अभंग मॅडम, तुम्ही 2 दिवसापासून ते स्टॉल लावलाय, तर कसं वाटतं तुम्हाला, रिस्पॉन्स कसा आहे आणि तुम्ही पब्लिकला काय सजेस्ट कराल?
रिस्पॉन्स अप्रतिम आहे. प्रोडक्ट हे आपल्या रिच सोल्युशनचं आहे आणि म्हणजे एक अनुभव असा आला की जे खायचं नाही आणि प्यायचं नाही, डायबिटीस मुक्त करण्यासाठी आपल्याला हे प्रोडक्ट हाताला लावायचं आहे आणि पायाला लावायचं आहे. नवीनच असं हे प्रोडक्ट लोकांना मॅजिक असं वाटतंय आणि खूप छान असा अप्रतिम असा आम्हाला रिस्पॉन्स भेटलेला आहे. लोकांपर्यंत हे प्रोडक्ट गेलं पाहिजे, घराघरामध्ये हे प्रोडक्ट पोहोचलं पाहिजे, यासाठी आम्ही स्टॉल लावलेला आहे. आणि व्हिजिट करायचं कारण असं आहे, प्रत्येक घरामध्ये बीपी आहे, शुगर आहे, थायरॉइड आहे, मुतखडा आहे, किडनी स्टोन आहे, ज्यांचे पेन क्लिअर दुखत असतात त्यांच्यासाठी पण आपल्याला ऑर्थो किट देता येईल. आणि व्यसनमुक्त केंद्र यासाठी हे अँटी ॲडिक्शन हे ड्रॉप आपल्याला भाजीतून, पाण्यातून हे देता येतं आणि याचे रिझल्ट ही खूप छान आहे.
Richway Solutions, a journey towards happiness.